नमस्कार, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण सकाळच्या नाश्ता करता एक भन्नाट रेसिपी करणार आहोत. चला तर मग सरळ कृतीकडे वळूया. आजची आपली रेसिपी आहे, आपल्याला ज्या रात्रीच्या उरलेल्या पोळ्या किंवा चपात्या असतात त्याचं काय करायचं, तर त्या चपात्या वाया न जाऊ देता आपण त्यापासून आज एकदम छान अशी रेसिपी बनवणार आहोत, ती तुम्ही नक्की बघा. इथे माझ्याकडे 3 चपात्या आहेत. ह्या चपात्या आपण मिक्सरमधून पहिले काढून घेऊ, मग तुम्हाला मी पुढची रेसिपी सांगते. हे पहा, इथे मी रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांचा हा असा चुरा करून घेतला आहे. मी याला मिक्सरमधून काढून घेतलं. तुम्ही हातानेही करू शकतात किंवा मिक्सरमध्येही काढू शकतात, पण एवढाच करायचा, याच्यापेक्षा बारीक नाही करायचं याला. तर हे बनवण्याकरता लागणारं साहित्य आहे मोहरी, जिरं एक एक चमचा छोटा, धन्याची पावडर आहे 1 चमचा, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घ्यायचं आपण, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या मी अशा कुटून घेतल्या आहेत छान बारीक. इथे हिरवी मिरची घ्यायची, अशी लांब कापायची, म्हणजे आपल्याला नको असल्यास आपण काढू शकते. कोथिंबीर, वाटाणे, शिमला मिरची, गाजर, बटाटा आणि कांदा. तुम्हाला याच्यापैकी जे पण हवं असेल ते तुम्ही टाकू शकता आणि जर नसेल तर तुम्ही बाकीचे सामान स्किप करू शकता. तुमच्याकडे जर कांदा आणि मिरची किंवा लसूण एवढं जरी असेल त्यात पण हा पदार्थ खूप चविष्ट आणि स्वादिष्ट छान बनतो. तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आपण आता सरळ कृतीकडे वळूया. आता आपण कृती करायला सुरुवात करूया. पहिले आपण गॅस चालू करू. त्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे किंवा 2 पळी, आमच्याकडे अशी पळी आहे, 2 पळी तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं. तुमच्या पोळ्यांच्या हिशोबाने तुम्ही तेल टाकू शकता. आता माझ्याकडे 3च पोळ्या होत्या, त्या हिशोबाने मी तेल टाकते. तेल छान गरम होऊ द्यायचं. हा पदार्थ अगदी पौष्टिक आणि छान आहे. आपल्या रात्रीच्या पोळ्या उरलेल्या असतात, त्यांना आपण यूज कसं करावं, त्यांना वाया न जाऊ देता आपण हा पदार्थ बनवायचा. याला आम्ही आमच्या भाषेमध्ये कालाही म्हणतो, खानदेशी भाषेमध्ये, नाहीतर याला बाकीचे लोक मनोरा असं म्हणतात. आणि खूप स्वादिष्ट रेसिपी तयार होते ही, तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला याच्याप्रमाणे ज्या पण भाज्या तुम्हाला अजून ॲड करायच्या असतील, पत्ताकोबी असो, ती पण तुम्ही याच्यात टाकू शकतात, खूपच छान लागते. आता आपलं तेल बऱ्यापैकी गरम झालं आहे, त्यात आपण टाकायचे आहे मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. थोडंसं हिंग पण टाकायचं, म्हणजे पचायला पण चांगलं राहतं हिंग आणि चव पण छान येते. मोहरी तडतडली की त्यात टाकायचं आहे 1 चमचा जिरं.
आपण ह्या ज्या मिरच्या घेतल्यात ना लांब चिरलेल्या, त्या टाकायच्या आहेत. त्या पण छान तडतडू द्यायच्या. असा आवाज आला पाहिजे छान तडतडण्याचा. त्यानंतर याच्यात थोडंसं आपण जे लसूण कुटलेलं आहे ना ते टाकायचं. मला असंच कुटलेलं आवडतं, कोणी कोणी कापून टाकतं, ते कापलेलं दाताखाली आलेलं आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही कुटून टाकतो. हे छान मिक्स करून घ्यायचं. लसूण जास्त जाळायचं नाही, नुसतं लाईट असा त्याला परतायचा. हे पहा असं. बस. त्यानंतर आपण त्यात कांदा टाकायचा आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन करायचा आपण त्याला. इथे आपला कांदा गोल्डन ब्राऊन होतोय. थोडं 1 ते 2 मिनटं असं राहू द्यायचं, जास्त नाही करायचा, म्हणजे आपल्याला बाकीच्या भाज्या पण त्यात शिजवायच्या आहेत ना त्याकरता. हे पहा, थोडा झाला कांदा आपला की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपले जे गाजर कापले ना, गाजर टाकायचं, शिमला मिरची टाकायची, म्हणजे ते पण थोडं शिजायला पाहिजे ना. वाटाणा टाकायचा, बटाटा टाकायचा, ते छान मिक्स करायचं. म्हणजे आपल्या पोटामध्ये ह्या सगळ्या भाज्या पण जातात आणि त्या मनोऱ्याची चव पण छान लागते आणि आपल्या पोळ्या पण वाया जात नाही, त्या पण खाल्ल्या जातात. अशाच भन्नाट रेसिपी बनवायच्या छान छान. केव्हा केव्हा तर मी रात्री जास्तच पोळ्या करते, म्हणजे सकाळी हा असा पदार्थ बनवून खायला मिळतो ना आपल्याला. रोज रोज पोहे असा नाश्ता करण्यापेक्षा तुम्ही कधीतरी हा असा नाश्ता करून पहा, तुम्हाला फार आवडेल.
त्यानंतर याला थोडंसं आपण शिजू द्यायचं. अगदी 2 ते 3 मिनटाकरता आपण याला वाफू द्यायचं, म्हणजे आपले वाटाणे, गाजर आणि शिमला मिरची जे आहे थोडंफार शिजेल, ते कच्चं लागणार नाही त्याच्यामध्ये आपल्याला. आता आपण एकदा याला चेक करूया. थोडीशी फ्लेम लो करायची, म्हणजे आपलं कांदा वगैरे जळायला पण नको आणि छान शिजलं पण पाहिजे. आता आपण याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकायची, पाव चमचा, 1 चमचा धन्याची पावडर
कंप्लीट होती तर 2000चं
आणि 1 चमचा म्हणजे चवीपुरतं मीठ टाकायचं. म्हणजे आपले जे आपण भाज्या टाकलेल्या आहेत ना,
वापरून पाहा, तुम्हाला रिझल्ट पण भेटून जाईल.
बटाटा, शिमला मिरची आणि गाजर हे छान लवकर शिजतं मीठ टाकल्यामुळे आणि त्याच्यामुळे स्वादाचा स्वाद पण छान वाढतो. असं मिक्स करून घ्यायचं, चेक करत राहायचं शिजले की नाही. अजून आपण 2 ते 3 मिनटं ठेवूया याला. मीठ टाकल्यावरती भाज्या लवकर शिजतात. हे पहा, आता इकडे आपलं या भाज्या मस्त छान शिजलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही किती छान कलर आला आहे त्याचा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये भाज्या टाकू शकता. आता आपण याच्यामध्ये टाकायचा आहे आपला मेन इन्ग्रेडियंट्स, म्हणजे उरलेल्या चपात्यांचा चुरा. तो पण छान मिक्स करून घ्यायचा. आपण मीठ पहिले टाकलेच आहे याच्यामध्ये, माझ्या आवडीप्रमाणे मी याच्यात मीठ टाकलं आहे. तो छान मिक्स करून घ्यायचं. हे पहा, अगदी मस्त लागते ही रेसिपी, तुम्ही खरंच एकदा करून पहा. छान असं याला मिक्स करायचं. तुम्हाला आता याच्यात वाटत असेल थोडंसं हे ड्राय ड्राय वाटतंय असं हे चपाती आपली, तर थोडंसं याच्यामध्ये ना आपण एक घोट पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि याला ना आपण थोडंसं झाकून ठेवायचं आणि थोडं एक सेकंद असं एक सेकंद याची अशी वाफ काढून घ्यायची आपण. त्यानंतर सर्व करूया. बस झालं. अगदी 1 सेकंदानंतर हे छान परत मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण मस्त वरतून हिरवीगार कोथिंबीर टाकायची, परत एकदा मिक्स करायचं. आता तुम्हाला मी ना हे प्लेटमध्ये काढून दाखवते.
इथे आपला गॅस बंद करायचा. पहा बरं किती छान दिसते हे बघा. पोहे खाण्यापेक्षा हे अतिउत्तम. आपल्या चपात्या वाया पण जाणार नाही आणि त्यापासून अगदी अप्रतिम ही रेसिपी बनवून तयार होणार आहे. आता मी ची प्लेटिंग करते आहे. आपला छान पोट पण भरतं आणि आपल्या चपात्या वाया पण जात नाही. हे पहा किती सुंदर अप्रतिम ही डिश बनली आहे. आता आपण याला गार्निश करूया. आणि तुम्ही ही गरमागरम खाल्लं ना तर तुम्हाला फार आवडेल, खूपच छान लागते आणि पौष्टिक पण आहे. आपल्या चपात्या वाया पण जाणार नाही, सगळ्या भाज्या पण आपल्या पोटात जातील. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये भाज्या टाका आणि ही रेसिपी बनवा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बाय.